पाथर्डी तालुक्यातील चिचोंडी शिराळ येथील बसस्थानक परिसरामध्ये रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात व्यावसायिकांनी अतिक्रमण केल्याने सोमवारी आठवडे बाजारच्या दिवशी सार्वजनिक बांधकाम विभागाने चिचोंडीत येऊन अतिक्रमण काढण्याच्या हालचाली सुरू करताच बहुतांश व्यावसायिकांनी स्वतःहून आपापले दुकान आणि दुकानातील साहित्य काढून घेण्यास सुरुवात केली. चिचोंडी बसस्थानक परिसरामध्ये अतिक्रमण केले म्हणून चाळीस ते पन्नास व्यावसायिकांना नोटिसा देऊन अतिक्रमण काढून घेण्याचे आवाहन सार्वजनिक बांधकाम विभागाने केले होते. त्यानंतर नोटिसा देऊही अतिक्रमण धारकांनी नोटिसांकडे दुर्लक्ष केल्याने अखेर सार्वजनिक बांधकाम विभागाने आठवडे बाजारच्या दिवशीच कारवाई करण्याच्या हालचाली केल्या. प्रशासनाने रस्त्याच्या मध्यापासून दहा ते बारा मीटरवर लाईन टाकून दिली असून तिथपर्यंत असलेले पत्र्याचे शेड, पक्के बांधकाम तात्काळ हटवून घेण्याचे सूचित केल्याने बहुतांश व्यावसायिकांनी धावपळ करत आपापले अतिक्रमण काढून घेण्यास स्वतःहून सुरुवात केली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला असून जे व्यावसायिक स्वतःहून अतिक्रमण काढून घेणार नाहीत त्यांच्यावर दुपारनंतर कारवाई करण्यात येणार असल्याचे प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभि रिपीट यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता वसंत बडे, शाखा अभियंता जे you Sayyad, Arif Sayyad, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी Y P Kangankar, A S Patel, S B Palve, A B Dhole यांच्यासह police head constable Vijay Bhingardive, Popat Awhad आदींसह या ठिकाणी बग्यांची संख्या देखील मोठी होती. चिचोंडी राष्ट्रसंत आनंद ऋषीजी महाराज साहब यांची जन्मभूमी असून या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांची संख्या देखील मोठी आहे. त्यामुळे या चौक परिसरामध्ये वाढत्या अतिक्रमणामुळे नेहमी वाहतूक कोंडी होत असायची. बहुधा त्यामुळेच प्रशासनाने या बसस्थानक परिसरातील अतिक्रमण काढण्याची भूमिका घेतली असावी अशी देखील चर्चा आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.